तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. लबाड लुच्चा लुटणाराला निवडून देता पुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. गोरगरिबा पिळून खाती जे जे रक्ताची रोटी, वेळ मताची येता जाता तुम्हीच त्यांच्या पाठी. दोष कशाला कुणा, तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. ठाई ठाई जी मजुरांची पिले उपाशी मारी, काय गरिबी हटविल सांगा जात अशी लुटणारी. कसे कळेना कुणा, तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. गरीब आणि धनिक यातील दरी बुजवण्यासाठी, गरीब येथे पिळवणुकीचे पाय कसे रे चाटी. सोडा या दुर्गुणा, तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. गरिबासाठी खपले ते ते दूर फेकले गेले, तुम्हास घायल असले पातक तुम्हीच येते केले. करुण वामन उणा, तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा. लबाड लुच्चा लुटणाराला निवडून देता पुन्हा, तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा.